माझे नाव नागेश चंद्रकांत कापसे. आमच्या वस्तीमध्ये 200 फूट अंतरावर आमची गाय आणि वासरू बांधले होते. त्यात वासराचा वन प्राण्याने हल्ला केला आहे. तरी आम्हाला अर्थसहाय्य मिळावे ही आमची वन विभागाला विनंती आहे.
नमस्कार, मी प्रवीण कापसे, पोलीस पाटील ज्योतिबोडे आहे. आमच्या गावचे शेतकरी नागेश कापसे यांचा मला सकाळी एक 9च्या सुमारास फोन आला की बाबा, आमच्या शेतात आमच्या वासराला वन विभागा प्राण्यानं फाडलेलं आहे. तत्काळ माहिती मिळताच मी घटनास्थळी हजर झालो आणि वन विभागाला कॉन्टॅक्ट केला, तहसीलदार साहेबाला कळवलं, PI साहेबाला कळवलं. तर या शेतकऱ्याला वन विभागानं आपलं आर्थिक मदत मिळवून द्यावी, हा या पाहण्याचा तपास करून आपलं बंदोबस्त करावा.
घटना नेमकी काय घडली?
घटना म्हणजे आपलं गाईचं वासरू आहे 2 वर्षाचं, त्याला मागच्या साईडनं फाडलेलं आहे वन प्राण्यानं. कुणी फाडलं आहे, कुठल्या प्राण्यानं फाडले आम्हाला माहिती नाही, पण याचा म्हणजे सूक्ष्म वन विभागानं लावावा आणि शेतकऱ्यांना दिलासा द्यावा.
नमस्कार, मी DB Shidodkar, वनपरिमंडळ अधिकारी, वैराग. आज दिनांक 17 जानेवारी रोजी श्री नागेश कापसे यांच्या काटी येथील शिवारात जर्सी गाय बिबट्या सदृश प्राण्याने हल्ला करून ठार मारल्याचे निदर्शनाला पहाटेच्या वेळेस हा हल्ला झाला. संबंधित आणि जनावर मालकांनी आमच्याशी संपर्क साधला. आम्ही इथे येऊन आत्ता पाहणी केली असता हे ठसे बिबट्याचे दिसत आहेत. तरी ह्यांचे जे पशुधनाचे जे नुकसान झालेलं आहे त्याची कारवाई आम्ही करीत आहोत. पंचनामा, जाब जबाब, इतर कागदपत्रे तयार करत आहोत. आणि या निमित्तानं मी असं सांगू इच्छितो की सध्या वातावरण बार्शी तालुक्यात वाघ आणि बिबट्याचं म्हणजे त्रास होतो आहे लोकांना, हे मान्य आहे. त्याचं योग्य ती उपाययोजना पण शासनाकडून केली जाते, प्रशासनाकडून केली जाते. नागरिकांनी सहकार्य करावे, ग्रामस्थांनी सतर्क राहावं, एकट्यानं फिरू नये आणि अफवा पसरू नये की जेणेकरून ग्रामस्थामध्ये भीती, घबराट विनाकारण म्हणजे निर्माण होईल असं काही करू नये. कारण हे प्राणी शक्यतो आजपर्यंत त्यांनी माणसावर कोणावर अटॅक केलेलं नाही. हे जनावरांकरता जनावरांची नुकसान भरपाई शासन देण्यास तयार आहे, मिळते आहे, मिळाली पण आहे याच्या आधी. तरी सर्वांनी सहकार्य करावं, घाबरून जाऊ नये.